मित्रांनो, रेल्वे मार्गाची एक अपडेट आहे, कारण मनमाड ते इंदोर या रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया आता लवकरच सुरुवात होणार आहे. नाशिक जिल्ह्यातही सुरू होण्याच्या हे मार्गावर आहे, कारण लवकरच अधिकाऱ्याची यामध्ये भूसंपादन करण्यासाठी नियुक्ती होण्याची शक्यता आहे. याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मनमाड ते इंदोर या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया आता नाशिक जिल्ह्यात सुरू होण्याच्या मार्गावर आहे. या रेल्वे मार्गाच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाने उपजिल्हाधिकारी म्हणजे भूसंपादन वैतरणा जलविद्युत प्रकल्प यांची म्हणजे रवींद्र भरादे यांची नियुक्ती केली आहे. एकूण तीनशे नऊ किलोमीटरच्या या रेल्वे मार्गात साधारणतः एकशे चाळीस किलोमीटरचा मार्ग महाराष्ट्रात आहे. धुळे जिल्ह्यात आधीच भूसंपादन सुरू झाले आहे आणि आता नाशिकच्या नांदगाव आणि मालेगाव तालुक्यात रेल्वे मार्गासाठी एकशे वीस हेक्टरहून अधिक जागा या प्रकल्पासाठी संपादित केली जाण्याची शक्यता आहे. यामध्ये अनेक वर्षापासून रखडलेला हा मनमाड इंदोर रेल्वे मार्गाला भूसंपादनामुळे चालना मिळण्याची शक्यता आहे. काही महिन्यापूर्वी पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली समितीने अठरा हजार छत्तीस कोटी रुपयाच्या या प्रकल्पाला मंजुरी दिली होती आणि या माध्यमातून महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन्ही राज्यातील अविकसित भाग म्हणजे देशातील अन्य भागाशी रेल्वे मार्गाने जोडला जाण्यासाठी मदत होणार आहे. मनमाड, मालेगाव, धुळे, नरनाळा, शिरपूर, महू, इंदूर असा हा रेल्वे मार्ग आहे. यातील महाराष्ट्रात साधारणतः एकशे चाळीस किलोमीटर अंतराचा हा मार्ग असेल, यामुळे धुळे आणि नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यातील नरडाणा, शिरपूर भागात भूसंपादन सुरू झाले आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्याच्या या प्रक्रियेबाबत रेल्वे प्रशासनाने विचारणा केली होती. जिल्हा प्रशासनाने भूसंपादन अधिकारी म्हणून उपजिल्हा अधिकारी भूसंपादन वैतरणा जलविद्युत प्रकल्प रवींद्र भारदे यांची नियुक्ती निश्चित केली आणि याबाबतची माहिती रेल्वे मंत्रालयात दिली गेली आहे. नाशिकचा विचार करता नांदगाव, मालेगाव या दोन तालुक्यात रेल्वे मार्गासाठी भूसंपादन होणार आहे. सुमारे एकशे वीस हेक्टरहून अधिक जागा याकरिता संपादित करावी लागणार आहे. या रेल्वे मार्गाचे महत्त्व जे आहे, मनमाड इंदोर हा रेल्वे मार्ग केवळ रेल्वेचाच फायद्याचा नव्हे तर सर्वांसाठी हा उपयुक्त ठरणारा आहे. या मार्गावर यंत्रमार्गाचा यंत्रमागचा मोठा व्यवसाय असून व्यावसायिकांना माल वाहतूक स्वस्त साधन उपलब्ध होऊ शकते. मनमाड इंदोर रेल्वे मार्ग हा वाहतुकीसाठी उत्तम साधन ठरणार आहे. तसेच कृषी मालाची रेल्वेने अतिशय स्वस्तात वाहतूक देखील या माध्यमातून होऊ शकणार आहे. मित्रांनो, ही होती या मार्गाबद्दल छोटीशी अपडेट. जशी अपडेट येईल तसं आपल्या चॅनलवर अपडेट करण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये अन्यही रेल्वे मार्ग जो की वर्धा, यवतमाळ, नांदेड तोही प्रकल्प त्याचंही काम कसं पहिला टप्पा पूर्ण झाला आणि दुसरा दिग्रस, यवतमाळ या भागातही आता काम सत्तर टक्के पूर्ण होत असताना आपल्याला दिसत आहे. असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.